आज ठरणार होतं की मुंबईचं एवन जोडी कोणती, त्या गाडीसाठी आम्ही थांबलेलो.
बरोबर आहे. आता किती दिवसानंतरचा हा गुलाल आहे?
गोकुळचा जवळजवळ एक महिन्यानंतरचा गुलाल आहे, पण पुढे आवरताना गोकुळच्या पायाला थोडी दुखापत झाली होती, त्याच्यामुळं गोकुळ आरामावरच होता आणि आज मोहच्या फाटीवर त्याचा चांगलासा गुलाल झाला आहे.
मग आता उद्या सव्वीस जानेवारीचा देसाईचं मैदान आहे, मग तिथे काही नियोजन केलं आहे का?
नाही, आम्ही नाच बघता असल्यामुळं आम्ही सोळा तारखेच्या म्हणजे सव्वीस जानेवारी सोमवार येत असल्यामुळं आम्ही मैदानात बैल नाही पळवणार त्यांची, त्याच्यामुळं कुठेतरी मैदान घेताना मैदान आयोजन कमिटीने की मैदान थोडा गॅप नाही घेतलं तर त्या मैदानाची जी खिडकाई मैदानाचं देसाई मैदान झालं, उसाटणं मैदान, ह्या मैदानाची क्रेज आहे ती तशीच राहिली पाहिजे.
आता मला वाटतं घरी पोहोचायला दोन ते अडीच तास लाग लागणार सर.
हो, इथनं बहात्तर किलोमीटर कंप्लीट आम्ही मॅप लावून आलेलो, बहात्तर किलोमीटर आपला गोठा आहे.
बरोबर. तर चला सध्या आजच्या या मैदानाचे अपडेट तुमच्याबरोबर पोहोचवण्याचा प्रयत्न करू. मंडळी इकडे या साईडला तुम्ही बघू शकतात आपल्या मोहोच्या मैदानामध्ये बापसाईकरांचे सोमनाथदादा पाटील हे भेटलेत आणि गोकुलचा भरपूर दिवसानंतर गुलाल झालेला आहे. आपण विचारूया. दादा नमस्कार, किती दिवसानंतरचा हा गुलाल आहे?
नमस्कार. गोकुळचा जवळजवळ एक महिन्यानंतरचा गुलाल आहे. आम्ही अंजपच्या मैदानामध्ये घरच्या गाडीवर गुलाल घेतला होता, पण पुढे आवरताना गोकुळच्या पायाला थोडी दुखापत झाली होती, त्याच्यामुळं गोकुळ आरामावरच होता आणि आज मोहच्या फाटीवर त्याचा चांगलासा गुलाल झाला
बरोबर. आता एवढ्या लांब येण्याचा निर्णय?
आहे. ॲक्च्युली आम्ही आजच्या घरच्याच गाडीचं नियोजन करत होतो, पण रात्री म्हणजे दोन दिवस परवा रात्री फोन आला तर गो प्रधानला पण पैरा झाला होता चांगला, आणि आपले मित्र आहेत ह्याचे घोटचे, त्यांनी संताजी म्हणून त्यांनी फोन केला का दादा आम्हाला आमचा वासरू आहे नंद्या म्हणून, त्याला पैरा होईल का गोकुळचा. मग त्याप्रमाणे आम्ही नियोजन केलं आणि ते वासरू पण चांगलं पळतं.
बरोबर. आता गाडी कुठल्या साईडनं पळाली गोकुलची मग?
आपली उजव्या साईडनं गाडी पळाली आणि चांगला अंतर फरकानेच गाडी झाली आज.
बरोबर. आता प्रधानच्या अंगावर पण गुलाल पडले, त्याच्याविषयी काही माहिती?
प्रधानचा आज बिनजोडला नाव ठेवलं होतं आपण, पण डाव्या साईडनं नाव ठेवलं होतं, जोड झाला नाही, मग गुलाल टाकले आणि आता घरी जातोय.
बरोबर आहे. आता एवढ्या दिवसानंतरचा गुलाल, काय आनंद आजचा, काय बोलाल?
आनंद ॲक्च्युली कसं आहे, दावणीतला सगळ्यात हुकमी एका गोकुळकडेच बघितलं जातं आणि त्याच्या पावलावर पाऊल ठेवून आता प्रधान पुढे येतोय, पण गोकुळ घाटावर असल्या कारणामुळे तो मैदानात दिसत नव्हता आणि आल्यानंतर आम्ही चांगला असा गुलाल घेतला होता घरच्या गाडीवर, पण त्याच्यानंतर त्याच्या पायाला दुखापत झाली म्हणून थांबावं लागलेलं, नाही तर इतक्यात त्याचे पण सात आठ गुलाल तरी झाले असते या मैदानात.
बरोबर आहे. आता कुठेतरी बघा आपण मेहनत घेतो ना, त्यानंतर आपल्या मेहनतीचं फल आपल्या बैल जेव्हा गुलाल देतो ना, तर कुठेतरी बरेचसे गाडा मालक ना भावूक होऊन जातात. तर तसं काय आज तुम्हाला वाटलं का?
हो, आमच्या सगळ्या ग्रुपचे इकडे बसलेत सगळे आणि आमच्या इगल ग्रुप बावीस सत्याहत्तरची एवढी मेहनत होती की पायावर लागलेलं ना कंटिन्युअस त्याच्या मागेच होते कंटिन्यू. प्रधान पळत जरी होता प्रधानवर लक्ष नाही, याच्यावरच लक्ष कंटिन्यू, कारण तो नाही म्हटलं तरी दावणीचा हुकमी एकच आहे, हा पायाला तर सगळं साध्य आहे. आणि प्रधान तर काय आता सध्या आमचं नाव करतोच व्हाईट गोल्ड प्रधान, त्याच्या पाय याच्या पावलावर पाऊल ठेवून तो सध्या नाव करतोय, पण दो जेव्हा जुग्यामध्ये पळेल गाडी तेव्हा तुम्हाला क्लासमध्ये म्हणजे घरच्या गाडीवर आम्ही टॉपमध्ये खेळताना कुठेतरी दिसू.
बरोबर. आता त्या दिवशी पण तुमची गाडी पळाली बोरीच्या वारीला, मला वाटतं पालेगावचा बादल आणि प्रधान अशी गाडी, तो नियोजन कसा झाला होता?
पालेगावच्या बादल आणि प्रधानचं नियोजन ॲक्च्युली कसं, आम्हाला जेव्हा गरज होती तेव्हा आम्ही दादांना फोन केला होता, त्यांनी बैल घाटावर पळून रात्री तीन वाजता बैल उतरला होता खाली आणि आम्ही फोन केलेला, दादांनी आम्हाला एका शब्दावर बैल दिला होता. मग त्याच्यानंतर आता दादांनी नवनाथला फोन केला की आपल्याला गाडी पळवायची आहे. आम्ही सांगितलं की आपण गाडी पळवूयात.
बरोबर, ती गाडी पण छान पळाली ना त्या दिवशी.
ती गाडी खूप चांगली पळाली आणि कसं त्या दिवशी त्या नावं एवढी मोठी नव्हती, मग छोटंच नाव फिरवावं लागलं आम्हाला. एक नाव होतं तिथे, पण ते आपल्या पायऱ्यामध्ये पळत असल्यामुळे त्यांच्यावर नाव नाही फिरवत आलं आपल्याला, नाही तर ती गाडी मोठी पळ पळताना दिसली असती आज.
बरोबर. पण आता जे केल्यामध्ये सोमनाथ दादा बघायला गेलं तर अ, पैऱ्यामध्ये असून सुद्धा जर गाडी एकदा निघली ना पळायला तर तिथं पैरा कॅन्सल नाही होत आणि गाडी होऊन जाते.
हो, बरेचसे जण की संबंध बोलतायत की मग शर्यत क्षेत्रामध्ये संबंध सगळ्यांबरोबर मैत्री नाही ठेवू शकत, नाही तर गाड्याच होणार नाही. पण असं कुठेतरी नाही, संबंध पण जोपासले पाहिजेत. संबंधात जर गाड्या खेळायला लागलो तर कुठेतरी ईर्ष्या वाढते आणि मग तू तू मेमे होण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. त्याच्यापेक्षा मग पैऱ्यातला जर बैल आपल्या संबंधातला निघाला तर गाडी कॅन्सल झालेली नेहमी चांगली असते.
बरोबर. आता आज गोकुलची गाडी कोणी पळवली?
गोकुळचे आमचा स्वतःच मालक ड्रायव्हर बबलू ड्रायव्हर बापसेवाले.
बरोबर. आता एवढं लांब येण्याचं सारखं बघा गुलाल झाल्यानंतर कुठेतरी तो आनंद पण असतो. या मोहच्या पाठीविषयी काय बोलाल, किती आठवण आहे तिच्या?
मोहची फाटी पण आपली जशी उंबरवाड्याची फाटी आहे त्याच्यापेक्षाही लांबडी फाटी आहे आणि बैलांना पळण्याजोगे फाटी आहे. आणि आजचं नियोजन एकदम अतिशय सुंदर आहे त्यांचं. कुठेच म्हणजे त्यांच्या नियोजनाला कुठे आपण असं हे नाही ठेवू शकत, नाव नाही ठेवू शकत की त्यांचं नियोजन कुठे फेल गेलं किंवा काय. नियोजन पण अतिशय सुंदर आहे आणि गाड्या सुटण्याचा टायमिंग आहे तो पण खूप छान आहे.
बरोबर आहे. आता पाठीचा तुम्ही या केला उल्लेख केला, काही आठवणी सांगाल का की आता मागाशी दीपक शेठ पाटील यांची मी मुलाखत घेतली, वीस ते पंचवीस वर्ष झाली या पाठीला आहे, काय बोलाल, तुमच्या किती आठवणी आहेत?
ॲक्च्युली आम्ही पहिल्यांदाच मोहच्या फाटीला आलो आहे, कारण आम्ही खेळातच नवीन आहेत.
बरोबर
आत्ता आम्हाला जेणे जेमे तेमे अडीच ते अडीच वर्ष पण पूर्ण नाही झाले बोलता येणार. पण मोहच्या फाटीबद्दल आम्ही खूप ऐकलेलं आहे की मोहची फाटी खूप जुनी आहे आणि प सगळ्या म्हणजे जे पण आहेत नंदीनं पळण्याजोगे की तिथे त्रास होत नाही. आणि आज आमची इच्छा होती की प्रधान आपला या फाटीवर पळावा, पण आपली गाडी जमली ना, त्याच्यामुळे आज आम्हाला प्रधानला तसंच घेऊन जावं लागतं आहे.
बरोबर. मग आता उद्या सव्वीस जानेवारीचा देसाईचं मैदान आहे, मग तिथे काही नियोजन केलं आहे का?
नाही, आम्ही नाच बघता असल्यामुळं आम्ही सोळा तारखेच्या म्हणजे सव्वीस जानेवारी सोमवार येत असल्यामुळं आम्ही मैदानात बैल नाही पळवणार आपले कोणत्याच गाडी.
बरोबर. म्हणजे त्यामुळेच मला वाटतं आजच्या मैदानाला खूप जास्त अफाट गर्दी वाढली.
हो, आजच्या मैदानाला तरी पण पाहिजे एवढी गर्दी झाली ना, तरी पण काही जण उद्यासाठी थांबलेत, कारण ते पण पारंपरिक मैदान असल्यामुळे, हिंदकेसरी मैदान असल्यामुळे तिथे तिथे मग पळवण्याची इच्छा खूप जणांची असते आणि बरेचसे गाडा मालक थांबलेत. पण जे मोठे एक नंबरच्या ज्या गाड्या आहेत त्याच इथे झाल्यात आणि आज जवळजवळ मोठ्या गाड्या सगळ्या झाल्यात. म्हणजे उद्या तिथे होतील पण बोटावर मोजण्या एवढ्याच मोठ्या गाड्या होतील.
बरोबर. आणि कुठेतरी आता त्या दिवशी एक खिरकालीचा मैदान झाला, मला वाटतं चाळीस ते पन्नास गाड्या झाल्या बघा. आता आज या मैदानामध्ये पण ना बऱ्याचशाच गाड्या होणार नाही अंधाराच्या मुळे, तर कुठेतरी बघा एक मैदानाला खूप जास्त उपस्थिती लावतात गाडा मालक, तर एक मैदानाला लावत, काय बोला त्याच्याविषयी?
ॲक्च्युली कसं आहे, गाडा मालक अगोदर मी बऱ्याचशा वेळा बाईटमध्ये तुम्हाला सांगितलं आहे की गाडा मालक येतानाच लेट येतात आणि नंतर मग गर्दी करतात की आमची नोंदणी घ्या नोंदणी, आणि कुठेतरी मग कमिटीला नोंदणी घ्यावी लागते, पण अंधार झाल्या कारणाने गाड्या कॅन्सल होतात. आणि खिडकाईचं मैदान त्या दिवशी झालं, पण सलग मैदान जर घेतले की जरा उदासीनता वाढते मैदानाबद्दलची, त्याच्यामुळं कुठेतरी मैदान घेताना मैदान आयोजन कमिटीने की मैदान थोडा गॅप नाही घेतलं तर त्या मैदानाची जी खिडकाई मैदानाचं देसाई मैदान झालं, उसाटणं मैदान, ह्या मैदानाची क्रेज आहे ती तशीच राहिली पाहिजे. म्हणून तुमच्या माध्यमातून मी आयोजक कमिटीला एकच सांगेन की तुम्ही मैदान घेताना त्या मैदानाची क्रेज कमी ना झाली पाहिजे, एवढं फक्त लक्षात ठेवा. कारण आता मैदान ते कसं होतं, तीन चार दिवस अगोदरच झालेलं, लगेच परत घेतलं त्यांनी तीन चार दिवस, त्याच्यामुळे त्या मैदानाची कुठेतरी जे नाव आहे खिडकाई रामश्याम मैदान खिडकाई, त्याची क्रेज कमी नाही झाली पाहिजे एवढं.
बरोबर आहे,
कारण नाव एकदा पडलं ना तर ते नाव उचलायला खूप वेळ जातो.
बरोबर आहे. आता इथलं आयोजन नियोजन कसं वाटलं? जो आपले स्वर्गीय बालुशेठ पाटील मऊ पनवेल यांचा तर खूप मोठं नाव आहे, त्यांचे जे सहकारी आहे ते आयोजन नियोजन केलं ते आज कसं वाटलं तुम्हाला?
आज तुम्हाला अगोदर पण मी तेच सांगितलं आणि आता तेच सांगतोय की आजचं नियोजन खूपच सुंदर आहे. म्हणजे त्यांच्या नियोजनाला आज कुठेच आपण बोट दाखवू शकत नाही की इथे नियोजन फेल झालंय. अतिशय सुंदर. आणि जे बैलगाडा क्षेत्र चालू करण्यामध्ये दादांचा खूप मोठा वाटा आहे आणि आज ते आपल्यामध्ये नाही आहेत, पण त्यांनी जे केलेले प्र प्रयत्न आणि कष्ट ते आज कुठेतरी फळाला येत आहेत.
बरोबर बरोबर. अजून एक प्रश्न घेईन, मैदानामध्ये मी फिरत होतो, जो चॅनल आहे लाईव्हचा त्याचं खूप जास्त कौतुक झालं आहे, कारण कुठेतरी असं आयोजन नियोजन ना स्क्रीन असेल किंवा क्वालिटी असेल, क्लिअर क्लॅरिटी असेल, ती खूप छान होती, म्हणजे त्याचं पण कौतुक झालं. काय बोलाल?
के टी सीचा नादच नाही, कारण मी तुम्हाला सांगितलं आहे की के टी सी आणि एम टी सी हे जे आहेत बैलगाडी क्षेत्राला क्रेज आणणारी गोष्ट आहे आणि त्यांचं क्लॅरिटी म्हटली तर अप्रतिम आहे. कारण त्यांनी पहिल्यांदा कोणताही अनुभव नसताना के टी सीला त्यांनी तीन फेऱ्याचं मैदान कव्हर केलं होतं आणि ते पण अतिशय सुंदर कव्हर केलं होतं.
बरोबर आहे,
तर तुमच्या माध्यमातून मी त्याला शुभेच्छा देईन आणि पुढे काहीतरी ॲडव्हान्स करावं त्याने, ते पण त्याला एक सल्ला देईन.
बरोबर. आता मला वाटतं घरी पोचायला दोन ते अडीच तास लाग लागणार होतं.
हो, इथनं बहात्तर किलोमीटर कंप्लीट आम्ही मॅप लावून आलेलो, बहात्तर किलोमीटर आपला गोठा आहे.
बरोबर. आता मला वाटतं या साईडला दोन मैदानं झाली, त्या दिवशी मला वाटतं वी घरचा झाला आणि आज मऊचा.
हो हो, तर आम्ही दोन्ही मैदानं आलो आणि विगरच्या मैदानापेक्षा हे थोडं आणखी चार किलोमीटर पुढे, पण आता आम्हाला जायला नाही म्हटलं तरी आम्ही केव्हाच निघालो असतो, पण ती एक मोठी गाडी होती की आज ठरणार होतं की मुंबईचं ए वन जोडी कोणती, त्या गाडीसाठी आम्ही थांबलेलो.
बरोबर आहे, बरोबर आहे. आता नक्कीच जसा शेवटचा प्रश्न घेऊन जाता, आता लांब आल्यात गुलाल भेटला, आता पुढचं काही नियोजन, कारण सव्वीस जानेवारीला तुम्ही नाही पळवणार.
सव्वीस जानेवारीला नाही पळवणार, बुधवारी आमचं नियोजन करणार आहोत, पण शक्यतो करून घरचीच गाडी पळवण्याचा विचार आहे, कारण घरची गाडी जुगा आमचा जुळवायचा प्रयत्न चालू आहे. कारण आता सिकंदर आमचा थोडा कुठेतरी आजारी असल्यामुळे आम्ही सिकंदर थांबवला आहे दात गाळल्यामुळे, आणि मग त्याच्यामध्ये आमची घरची गाडी आता बरेचसे जण बोलतात तुमची घरची गाडी पळत नाही, मग आम्ही बुधवारी घरची गाडी पळवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि आमच्या घरच्या गाडीला आम्हाला नाही म्हटलं तर गर्व म्हणून नाही, पण स्वाभिमान अभिमान म्हणून नक्कीच सांगेल की आमच्या घरच्या गाडीला आम्हाला खूप सक्सेस आहे.
चला, तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.